नमस्कार मंडळी, मी जीवन भोपी Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं सर्वांचं मित्रांनो मनापासून स्वागत करूया. तसेच मित्रांनो, महाराष्ट्राच्या आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी जीवन स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नेरे अड्ड्यामध्ये, विजयलक्ष्मी मैदान आहे नेरे गावातील. मित्रांनो, व्हॉट्सअपच्या द्वारे आज शर्ती जमून आहेत. मित्रांनो, आजची तारीख आहे एकवीस तारीख, तर ब्लॉगची सुरुवात केलेली आहे पाच वाजून. आपण तर जाऊ मैदानामध्ये, शर्ती बघायला भेटेल तुम्हाला. हे बघा, आपले भाऊस लोक पण आलेत बघा, कुठून आलेत आता विचारू त्यांना.
वांगणीवर आम्ही आले.
मंडळी मंडळी बघा, नेरे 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 गावापासून दोन तीन किलोमीटरच्या अंतरात गाव आहे वांगणी.
वांगणीवर जवळच्या गाव आहे वांगणी, वांगणीवर नेरे वांगणी.
वांगणीवरून आलेले आहेत मित्रमंडळी. दादा, काय नाव तुमचं?
आमचं नाव नितीन मेघेश आणि दीपेश.
बघा मित्रांनो, आपल्या जवळ.
तुमचा व्लॉग आम्ही बघतो नेहमी, शर्तींचे व्हिडिओ टाकतो तुम्ही, मस्त व्हिडिओ बनवतो तुम्ही.
चला आता आपण जाऊया शर्तीना मित्रांनो.
चल या.
चला, तुम्हाला पण पाहायला भेटेल बघा, दादा लोकांसोबत जाऊ आपण. आता मैदानामध्ये कोणती कोणती नंदी आल्यात तुम्हाला पाहायला भेटेल.
इकडून रस्ता जायला आपल्याला.
चला आता जाऊया.
या रे तुम्ही पण.
बघा इथे नंदी आहे. कुठला दादा नंदी आपला?
शंकर आहे.
मंडळी बघा, शंकर नाव आहे नंदीचा. त्याचं नाव काय?
बावरी आहे.
त्या मंडळी, याचं नाव बावरे आहे आणि याचं नाव शंकर आहे. कुठल्या गावातला नंदी आहे? मंडळी बघा, नेरे गावातील नंदी आहे. घरच्या मैदानामध्ये आलेला आहे शर्यत गेलेला. दादा, जमलेली आहे का शर्यत?
व्हॉट्सअपला.
मित्रांनो बघा, व्हॉट्सअपच्या द्वारे शर्यत जमलेली आहे, दादांनी सांगितलेले आता आपल्याला. तर शर्यत तुम्हाला पाहायला भेटेल. पुढची मुलाखत आपण पुढे घेऊ नंतर थोड्या वेळात, शर्यत झाल्यानंतर. दादा, कुठल्या नावाने पाहिला आनंदी, कोणाच्या नावाने?
राजेश शेठ गायकर, नेरे पनवेल.
Okay, thank you thank you. हे बघा मंडळी बघा, हा प्रेक्षक वर्ग सुद्धा आलेत बघा शर्तीचा आनंद घ्यायसाठी. आता कुठून आले? कुठून आले मंडळी? धन्यवाद माहिती सांगितलं. मंडळी नमस्कार, आपण आज आलो आहे ने नेरे अड्ड्यामध्ये बघा, सुट्टीवरती आहे बघा मंडळी, पाहू शकता पाठीमागे महादेवची नंदी पण पाहू शकता, खूप सारे आलेले आहेत. आणि मंडळी बघा, आपल्याला समजलेलं आहे की आंबोली गावातील शिवराज सुद्धा आलेला आहे बघा. पनवेल एक्सप्रेस नावाने ओळखला जातो, आपल्या भागातील शान आहे आंबोलीचा शिवराज, तर तो दाखवणार आहे तुम्हाला. चला आता जाऊया तिथे. मंडळी बघा, समोरच तुम्हाला दिसत असेल पनवेल एक्सप्रेसच्या नावाने ओळखला जाणारा आंबोली गावातील शिवराज पाहू शकता, नेरे अड्ड्यामध्ये आज आलेला आहे. हे बघा, दादा लोक सुद्धा आहेत सोबत, तर तुम्हाला समोरून दाखवतो आता.
हो मंडळी, वाघ आपला तयारीशी आहे, आता फुल तयार आहे मैदान गाजवाला. शंभर टक्के आज गुलाल आहे मैदानामध्ये. मंडळी याचाच पायरा आता तिथेच आहे, आता तो तो देखील तुम्हाला दाखवतो बघा. हा हा बघा मंडळी, याचा पायरा शिवराज सोबत पळणार आहे. सरपंच नेरेकरांचा सरपंच मंडळी. आताच मित्रांनो घाटावरती शर्ती झाल्या होत्या ना, तिथे दोन क्रमांक पटकवणारा हा
तीन लगातार फायनल.
बघा इथे पाहू शकतात दादा. मंडळी पाहू शकतात तुम्ही, राजा सुद्धा आलाय बघा आणि सरपंच आलाय मित्रांनो हरिग्रामचा. मित्रांनो चालू सीझन मध्ये खूप सारा गुलाल घेतलेला नंदी पाहू शकतात तुम्ही राजाला, आणि एका साईडला आहे हरिग्रामकरांचा सरपंच नंदी आहे. आता कुठला नंदी आपला मंडळी? बघा आदई गावावरून आपला सोने आलाय बघा, पाहू शकतात. आता थोड्याला शरद पाहायला भेटेल तुम्हाला. चला नंतर संपर्क साधू. कुठला आहे आता? नेरेपाड्याचा नंदी आहे बघा. दादा काय नाव आहे नंदीचं आपल्या? मित्रांनो बघा रायफल आहे. कुठल्या गावातला मंडळी? मंडळी बघा आता तुम्हाला शर्यत पाहायला भेटणार आहे बघा. आदईकरांचा सोन्या आहे.
मंडळी बघा, मोनिश पाटील सुद्धा आलाय बघा स्वतः.
विठ्ठल जिंकला आपला बावन्न शरद जिंकलेला विठ्ठल.
बावनवा गुलाल बघा मंडळी.
आज सगळ्यांच्या गाडी जिंकल्या आपली जोडी.
चला इकडे अविनाश दादा सुद्धा आहे बघा. चला आता आपण मंडळी आहे सुट्टीवरती. थोडीशी मंडळी भीती पण वाटते, कारण की महादेवचे नंदी कधी फाटतील सांगू शकत नाही.
बामणगुरु हर्षद नाईक
ते हा बघा मंडळी बघा, बाईच्या बैलाचे मालक पण पाहू शकतात, आपले सबस्क्राईब आहेत चॅनलचे.
बाईच्या बैलाचे मालक.
मंडळी बघा आता जोडी सुटतील बघा. मंडळी बघा, मुंबईमधील फेमस ड्रायव्हर पाहू शकतात, आपले भाऊजी गेलेले आहेत. मंडळी बघा आता तुम्हाला तिकडे पाहायला भेटतो बघा, सोन्याला सोन्या सुटेल मला तर वाटते आंबिवलीकरांचा. हा बघा दादा भेटलाय बघा आपल्याला, तर आलेला आहे तो, त्यांचाच नंदी येते समोर, आता सुटेल बघा. पुढे घे, पुढे घे थोडा, थांब थांब. माणिकराव चाल.
हे बघा छोटी छोटी वासरं आहेत बघा, तिकडे पण पाहू शकतात तुम्ही ब्लॅक वाले वासरा. हे बघा आता छोटी छोटी वासरा सुटतील बघा, तुम्हाला पाहायला भेटतील बघा छोटी छोटी वासरा, गावठी वासरा आहेत एकदम. बघा आता बारकलीच आहेत मंडळी. बघा सुट्टीसाठी बघा किती पब्लिक आहे बघा सोडायला गाडी. बघा दोन वासरा आहेत छोटीशी.
घे पुढे घे जरा.
लोक आता सुटतात ना
बस बस बस.
मंडळी. बघा पब्लिक बघा पाहू शकतात तुम्ही मंडळी. बघा आपल्याला समजलं की आंबिवलीकरांचे ते नितीन निलेश गाताड्यांची आहे मला तर वाटतं. मंडळी आजच्या ब्लॉग मध्ये ना तुम्हाला फक्त सुट्टीचाच शर्ती बघायला भेटेल, कारण की धाग्यावरती गेलोत ना आपण. मंडळी बघा आता तुम्हाला बिग फाईट बघायला भेटणार आहे. आंबेली गावातील शिवराज आहे एक साईडला मंडळी, पनवेल एक्सप्रेस, तर एका साईडला मंडळी पडगेकरांचा पक्ष आहे. तर तुम्हाला पाहायला भेटेल ही शर्यत बिग फाईट. तर तुम्ही कुठे जाऊ नका मंडळी, शर्तींचा आनंद घ्या. चला आता एन्जॉय करा शर्यत, सुट्टीचा थरार. मंडळी तुमच्या प्रेमाखातीर मी आलेलो आहे आज शर्यत शूट करायला. मंडळी बघा पब्लिक किंग शिवराज, तर एका साईडला मंडळी घाटा घाटावरती गटामध्ये दोन क्रमांक मिळवणारा नेरेकरांचा शायनर ग्रुप यांचा सरपंच, तर तिकडे पाहू शकता तुम्ही पक्षा पडगेकरांचा.
मंडळी बघा आता कोणी पण जिंकून दे, पण आपल्याच भागातील नंदी आहेत, तर हारजीत होते होतच असते. खूप साऱ्या शुभेच्छा जिंकेल त्याला. शिरडोनचा बघा मंडळी, काय नाव आहे याचा मंडळी? बघा शिरडोरकरांचा सोन्या पाहू शकतात, आता सुट्टीसाठी आलाय बघा. अरे प्यारा आहे मंडळी. चला बघा दादाच लोक आलं होतं बघा प्यारा सोडायला. मंडळी चला आता जाऊया धाग्यावरती. धाग्यावरती तुम्हाला शर्ती बघायला भेटतील बघा मंडळी. आता आपल्या गावातील पण जोडी गेलेली, बघू आता विजय झाल्या असेल तर तुम्हाला दाखवतो मी. आता पुढे गेले की तुम्हाला मुलाखती पण बघायला भेटतील, कारण की धाग्यावरती चाललोय त्यासाठीच. आणि मंडळी तुमच्या आशीर्वादाने आपल्या चॅनलचा वॉच टाइम सुद्धा कंप्लीट झालेला आहे. चार हजार घंटा मॉनिटाईजसाठी चॅनल झालेलं आहे मंडळी. तुमच्यामुळं, तुमच्या सपोर्टमुळंच शक्य झालेलं आहे आणि तुमच्या प्रेमाखातीर मंडळी आपण आज आलोय बघा इथे. मेरे गावातील धीर भेटला बघा. आणि इकडे बघा मंडळी आपले दादा लोक सुद्धा आहेत बघा. आताच आपण आलो होतो त्यांच्यासोबत. आणि मंडळी बघा इथे शर्यत सुद्धा सुटलेली बघा. छोटी छोटी वासरं आहेत बघा मंडळी, गावठी स्पीड पाहू शकतात बघा. सोन्या नाव आहे मंडळी. मंडळी बघा पेहरा पाहू शकतात तुम्ही, निशान गेला बघा. मंडळी बघा जोड्या आल्या बघा. मंडळी बघा आता आपल्याला समोरच दिसत असेल नंदी, आपलेच नंदी आहेत मंडळी, आपले घरचे नंदी आहे, पाहू शकता तुम्ही. जीवा आहे, तर जीवाला घेऊन चाललोय आपण. गेला आता सुट्टीवरती बघा. भुते आल्या बघा, भुत्या मंडळी कुल्लाला घेतलाय बघा आज अड्ड्यामध्ये. हसते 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 मंडळी बघा आमची मंडळी आहे ना आता थंडा घेत आहे मस्त की, थोडस चिल्ड होईत आहेत मंडळी, एनर्जी घेतात एनर्जी. आता बघा मंडळी बघा आता जोडे आल्यात बघा. आता कोण गुल्ला घेतोय बघू. मंडळी बघा आता दादा पण भेटलेत बघा अड्ड्यामध्ये आज. शुभेच्छा तुम्हाला. चला नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत नेरे अड्ड्यामध्ये, विजयलक्ष्मी मैदान आहे. मित्रांनो म- मंडळी आज यांना शर्ती जमून आहेत तर आपल्याला समजलं होतं मंडळी, आपण अड्ड्यामध्ये साडेपाचला पोहोचलो आणि जे काय शर्ती आता शूट केलेल्या आहेत आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. आता आपण आहे धाग्यावरती, आता धाग्यावरती शर्ती शूट करणार आहे. हे बघा आपली मंडळी सुद्धा आहेत बघा इकडे पाठीमागे पाहू शकतात तुम्ही, शर्तींचा आनंद घेत आहे मंडळी. वाजल्याच परफेक्टली म्हणता वाटतं सात वाजायला आले असतील आणि आता थोड्याफार शर्ती राहिल्या, शूट करू आपण. दादा कुठने आलेत तुम्ही? मंडळी बघा कालुंद्र्यावरून आले बघा, प्रवीण घरत क्रिकेटर यांच्या गावातून आलेली मंडळी आहे सर्व मंडळी. आता सुट्टी सुट धाग्याला तुम्ही शर्यत एन्जॉय करा. चला आता नंतर भेटू.
या या सगळ्यांनी शर्तीला या.
मंडळी बघा आता तुम्हाला धाग्यावरती बघायला भेटेल बघा कोण जिंकतं बघू. शी. मंडळी बघा आता सुट्टीचा थरार तुम्हाला बघायला भेटतो, धाग्यावरचा थरार बघा. आपल्या गावातील नंदींनी पण गुलाल घेतलेला आहे बघा. आता जस्ट शर्यत झालेली आहे बघा, गेल्या दादा लोक सहा. चला आता मंडळी बघा गुलाल वगैरे झालेलं आहे मस्त की. तर थोडस आपण गुलाल घेतलेला तुम्हाला दाखवतो मस्त. बघा आता गुलाल आता टाकतील आपल्या महादेवाच्या नंदींवर. बघा आपल्या गावातील नंदी आहे बघा. मंडळी बघा
साजन परशा ग्रुप शिरडोन,
मंडळी बघा आताच आपल्याला माहिती भेटलेली आहे बघा, हरिग्रामच्या नंदी सोबत शिरडोनचा साजन बैल होता, साजन ग्रुप यांचा.
परशा परशा साजन ग्रुप.
ओके चला बघा पब्लिक दाखवतो.
घ्या राहा राहा पटापट पटापट. तिकडे वरती गाडीवरती चढले बघा दादा आपले रतन दादा आहेत आणि नाव काय त्यांचं
संचालक राम भोईर.
म्हणाले बघा गुलाल झालेला आहे बघा, आताच पाहू शकता तुम्ही. आपल्या गावातील नंदी आहे, आहे एक शिरढोण गावातील नंदी नंदी आहे. बोला गणपती बाप्पा या विजय असो. मंडळी बघा इथेच नेरे अड्ड्यामध्ये बघा गुलाल घेतलाय बघा जोडीने, पाहू शकतात तुम्ही. आता बघू थोडीशी माहिती भेटली तर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे बघा.
केवलचा अयो.
मंडळी बघा केवलकरांचा बाजी आणि कुडवेकरांचा राजा आज नेरेच्या अड्ड्यामध्ये गुलाल घेतलाय. खूप चांगल्या प्रकारे वेगाने गाडी धावली, त्याच्याबद्दल काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
आजचा गुलाल आम्हाला पाहिजे होता, कारण की आमच्या बैलाला दोन तीन दिवस फेऱ्यामध्ये प- कमी पडत होता. आज आमच्या बैलांनी आम्हाला मार लागला, आम्हाला एवढी इच्छा आहे बैला करून आमचा बैल असाच पुढे जाऊ द्या, आम्हाला अपेक्षा आहे.
दादा आज राजाचा आणि बाजीचा पैरा कसा काय ठरला आज?
पहिला आमची घरचीच गाडी आहे, घरचीच गाडी आहे.
घरची गाडी आहे का? आतापर्यंत किती अड्ड्यामध्ये पळाली गाडी तुमची राजा आणि बाजा?
पहिल्यांदाच आहे आड्यान पळालेली गाडी, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच का? दादा तुमच्या साथीदारांच्या बद्दल काय सांगाल तुम्ही?
साथीदार आमचा सगळं भाऊच आहे, सगळं घरचंच आहेत, घरची मंडळी आहे.
घरची मंडळी.
गणपती बाप्पा.